धनत्रयोदशी म्हणजे धनतेरस, दिवाळीचा दुसरा दिवस. यंदा 18 ऑक्टोबर 2025 वार शनिवार या दिवशी धनतेरस आलेला आहे. जेव्हा समुद्रमंथन झालं होतं तर तेव्हा धन्वंतरी देवांचा जन्म झाला होता. तर भगवान धन्वंतरी हे भगवान विष्णूंचा एक अवतार आहे. खरं तर आपलं शरीर हेच खूप मोठं धन आहे. तर या दिवशी आपल्याला भगवान धन्वंतरी देवांची आणि आपल्या घरात असलेल्या धनधान्याची पूजा करायची आहे. संध्याकाळी यमदीपदान करायचं असतं. धनतेरसच्या दिवशी एक नैवेद्याचा मोठा मान आहे. तेरसची पूजा विधी करून झाल्यावर सेवा करायची आहे. कारण अर्थात बघा, धनतेरसच्या दिवशी आपल्याही घरात धनधान्याची कमतरता भासू नये आणि सगळ्यांना निरोगी ठेवावं म्हणून एक मंत्राचं पठण करायचं आहे. ही सेवा आपण वर्षातून एकदाच करू शकतो. कुठली आहे, तो मंत्र कोणता, तर ती प्रभावी सेवा करायची आहे. तर या संदर्भाची सविस्तर माहिती खाली दिलेल्या लिंकवर आहे. तर धनतेरसच्या दिवशी काही प्रभावी उपाय जर तुम्ही केले तर तुम्ही तरीसुद्धा तुमच्या घरात जी अलक्ष्मी आहे तर तीसुद्धा जाईल आणि माता लक्ष्मी तुमच्या घरात वास करेल. तर या दिवशी बऱ्याच ठिकाणी लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते. तर तुम्ही लक्ष्मीची सुद्धा पूजा करू शकता, पण भगवान धन्वंतरीची पूजा करायला विसरू नका की जे आयुर्वेदाचे देव आहेत आणि ज्या घरात या प्रकारची सेवा केली जाते त्या घरात कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही आणि भगवान धन्वंतरींची त्या घरावर अखंड कृपा राहते. तर चला, धन्यवाद.